सर्वांना जय एकविरा. तर आज आपण बनवतोय फोडणीचा दही भात. तर इथे मी तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ दोन पाण्याने धुवून त्यात एक ग्लास पाणी आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. अशा प्रकारे तीन शिट्ट्या काढून घेते. तीन शिट्ट्या झाल्याच्या नंतर कुकर एकदम थंड झाल्याच्या नंतर मी कुकर खोलला आहे. तर बघू शकता मस्त भात झालेला आहे. तर आता आपण याला सर्व भात टोपात काढून घेतोय. त्यानंतर मी यात टाकते दही. खूप सोपी रेसिपी आहे आणि खायला पण खूप छान लागते. माझ्या मुलांना पण खूप आवडते ही रेसिपी, ते मस्त खातात, पौष्टिक पण आहे. दही घेतलं, त्यानंतर यात टाकते मी साखर. साखर टाकून घ्यायची, जेवढं तुम्ही गोड खाता तेवढं टाकून घ्यायचं आहे. मस्त मिक्स करायचं आहे. खूप छान लागतो खायला आणि पटकन होऊन जातं. भा उरलेला भात वगैरे असेल त्याने पण तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. त्यानंतर इथे आता फोडणी देण्यासाठी मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल मस्त गरम झालेलं आहे, तर त्यात मी जिरं आणि राई टाकली, तर तुम्ही बघू शकता मस्त तडतडले आहे. त्यानंतर कढीपत्ता, दोन मिरच्या लाल, त्यानंतर थोडेसे शेंगदाणे. हे ऑप्शनल आहेत, जे तुम्ही टाकू शकता किंवा नाही टाकले तरी चालेल. त्यानंतर चांगलं शेंगदाणे शिजवून घ्यायचे आहेत. शेंगदाणे ऑप्शनल आहेत, चांगले शिजवून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी आता घालते थोडेसे काजूचे तुकडे. हे सुद्धा ऑप्शनल आहेत, ते पण तुम्हाला हवे असतील तर तुम्ही घालू शकता, नाहीतर नुसतीच फोडणी टाकली तरी चालेल. अशा प्रकारे चांगले शिजून घे झाल्यानंतर ते आपण आता दही भातात मिक्स करतोय. छानपैकी मिक्स करून घ्यायचे आता. वास पण खूप छान सुटलेला आहे. अशा प्रकारे मिक्स करून घेते. बघू शकता बघायला पण किती छान वाटतंय, खायला तर एकदमच छान लागतो, मस्त लागतो. गोड आंबट सर्व टेस्ट असते यात, तर नक्की ट्राय करा. पाच मिनिटात बनणारं जेवण आहे, तुम्ही असं बोलू शकता. खायला खूप छान लागतो. तर इथे आता मी सर्व करते मध्ये. माझा आवाज तुम्हाला वेगळा येत असेल किंवा थांबत थांबत वगैरे येत असेल, तब्येत डाऊन आहे म्हणून. तर बघू शकता बघण्यासाठी किती छान वाटतो आणि खायला पण खूप छान लागतो, तर नक्की ट्राय करा.